की एका ॲटो चालकांनी गाडीवाल्यांना मारण्यात आलेला आहे. काय आहे त्याच्यातलं प्रत्यक्षात?
काल दिनांक 21/3/2025 रोजी सायंकाळी 6:45 7च्या दरम्यान झाशीराणी चौक ते पंचशील चौक येथे मधील जो पूल आहे त्या बाजूला ऑटो चालक आणि मॅक्स जो जखमी आहे तो मॅक्स चालवतो, तर यांच्यामध्ये सवारीच्या कारणावरून वाद झाला आणि त्या कारणावरून जो ऑटो चालक आहे, जो आरोपी आहे आपला राजेश मंगल कुहीकर यांनी जो जखमी आहे प्रमोद ढगे या रॉडच्या साहाय्याने जखमी केलेला आहे, गंभीर जखमी केलेला आहे. आरोपीवर सध्यापर्यंत गुन्हे दिसून आलेले नाही आहे आणि आरोपी आमच्या ताब्यात आहे, अटक केलेला आहे आणि जखमीचं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे, पण तो सध्याही अनफिट आहे.